मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामासाठी कवळे गुरुजी यांच्या टीमची विनामूल्य सुविधा उपलब्ध. नमस्कार नांदेडकर, नांदेड NCB न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी कवळे गुरुजी यांची टीम स्वखर्चाने मोफत ऑनलाईन सेवा देताना दिसत आहे. लाडकी बहीण योजना काय सुरू झाली, लगेचच प्रत्येक पक्षाच्या उमेदवार यांनी आपल्या आपल्या राजकीय कारकीर्द वाढवण्याच्या दृष्टीने जनतेची सेवा करण्यासाठी उभे राहताना दिसत आहेत. तर अशातच या लाडक्या बहिणीच्या मदतीसाठी कवळे गुरुजी यांची टीम आज धर्माबाद तालुक्यातील बाळापूर येथे आपली सेवा देण्यासाठी उपलब्ध असल्याचे दिसत आहे. आज नायगाव विधानसभा मतदारसंघाचे लोककल्याणकारी शेतकरी नेते मारुतीराव कवळे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली सन 2002 पासून या भागात कोणती ना कोणती सुविधा देताना दिसत आहे. अशातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्व महिलांना लाभ मिळवून देण्यासाठी यासाठी ग्रामीण भागातील गोरगरीब महिलांना सामाजिक बांधिलकी जोपासत गावगावात वाडीतांड्यात.